नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, जेव्हा जेव्हा मी फोन्स घेते किंवा पर्सनली जेव्हा जेव्हा मी मेसेजेस वाचते, असंख्य महिलांच्या एकच समस्या, ताई माझा पती माझा ऐकत नाही, माझी मुलं माझा अपमान करतात, माझ्या घरातलीच लोकं सतत मला टार्गेट करतात, मी काही सांगायला गेले कुणीच माझं ऐकून घेत नाही, कुणीच मला घरात किंमत देत नाही, कुणीच माझ्याशी नीट बोलत नाही, मी काय सांगते ते कुणी समजूनच घेत नाही. बघा, आपण बऱ्याच वेळा गोष्टींचा विचार करतो, का माझी मुलं ऐकत नाही, का माझे पती मला समजून घेत नाही, का माझी सासूबाई माझ्याशी नीट वागत नाही, का माझे सासरे माझ्याशी नीट बोलत नाही. आपण या गोष्टींचा खूप विचार करतो आणि आपण त्या गोष्टीं म्हणजे त्या विचारांमध्येच असतो. मी असं काय करू, मी कुठलं व्रत करू, मी कुठला उपाय करू, मी कुठली उपासना करू, म्हणजे घरातले लोक माझं ऐकतील, मला किंमत देतील. पण या प्रश्नाचं उत्तर काही केलं आपल्याला मिळत नाही. पण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे. खरं तर अशी एक वस्तू सांगणार आहे, जी वस्तू तुम्ही त्या व्यक्तीला ग्रहण करायला दिली, जो व्यक्ती तुमचं ऐकत नाहीये किंवा जो व्यक्ती तुमचा अपमान करत आहे, जो व्यक्ती तुम्हाला मान देत नाहीये, त्या व्यक्तीला ही एक वस्तू तुम्ही ग्रहण करायला दिली तर ती व्यक्ती अक्षरशः तुमच्या इशाऱ्यावर नाचेल. ती व्यक्ती तुमच्या मागे पुढे फिरेल, तुम्ही जे काही सांगताय ते सगळं ऐकेल आणि सगळं काही तुमच्या म्हणण्यासारखं करेल. कारण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वशीकरणाचा, समोरील व्यक्तीला आपल्याकडे मोहित करण्याचा एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. या एका वस्तूने बघा, या एका वस्तूने तुमच्यामध्ये मोहिनी निर्माण होईल, ज्यामुळे ती वस्तू त्या व्यक्तीने ग्रहण केली तर जे आपण म्हणतो की वशीकरण, हे वशीकरण व्हायला सुरुवात होईल. खरं तर प्रत्येक व्यक्तीमध्ये अट्रॅक्शन असणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा बघा, आपल्याच शेजारी किंवा आपल्याच कुटुंबात किंवा आपल्या जवळची अशी एखादी व्यक्ती असते जी दिसायला आपल्यापेक्षा थोडी कमी असते, बऱ्याच वेळा शिक्षणाने पण आपल्यापेक्षा कमी असते, आपण तिच्यापेक्षा थोडे चांगले असतो, आपल्याकडे तिच्यापेक्षा सगळ्या गोष्टी चांगल्या असतात, पण लोकांना त्या व्यक्तीकडे पटकन अट्रॅक्ट होतात. लोक त्या व्यक्तीचे सल्ले विचारात घेतात, त्या व्यक्तीला समाजात घरात खूप मान असतो. मग आपण विचार करतो की ह्या व्यक्तीमध्ये असं काय आहे की सगळी लोकं उठसूट त्याच्या पाठी, सगळी लोकं तिचाच ऐकतात, सगळी लोकं तिच्याच मागे फिरतात. आपण बऱ्याच वेळा विचार करतो पण आपल्याला उत्तर मिळत नाही. लक्षात ठेवा, तुमच्याकडे असणारे अट्रॅक्शन पॉवर कुठेतरी लो आहे आणि तिच्याकडे अट्रॅक्शन पॉवर जास्त आहे, म्हणून समाजात तिला मान सन्मान आहे, म्हणून समाज तिला किंमत देते. घरामध्ये सुद्धा याच कारणामुळे लोकं जे आहेत ते तिच्याकडे अट्रॅक्ट होतात. आता तुम्हालाही तुमची अट्रॅक्शन पॉवर वाढवायची आहे, इन्क्रीज करायची आहे, एक मोहिनी आपण ज्याला म्हणतो ती निर्माण करायची आहे. त्यासाठी तुम्हाला कुठल्याही दिवशी, आठवड्यातील कुठलाही दिवस, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, जो दिवस तुम्हाला आवडतोय, शनिवार असेल, रविवार असेल, कुठलाही जो दिवस तुम्हाला आवडतोय त्या दिवशी तुम्हाला बाजारातून, मार्केटमधून एक चक्रफूल, ज्याला आपण बघा चक्री फूल म्हणतो किंवा चक्रफूल म्हणतो. मसाल्याचे जे जे पदार्थ असतात त्यामध्ये दालचिनी असते, तुम्हाला माहितीच असेल, तमालपत्र माहिती असेल, हिरवी वेलची माहिती असेल, काळी वेलची माहिती असेल, काळी मिरी माहिती असेल, लवंग माहिती असेल. यापैकीच एक पदार्थ खडा मसाल्यातील हा एक पदार्थ ज्याला आपण चक्रफूल असं म्हणतो. तुम्ही कुठल्याही किराणा दुकानात, कुठल्याही मॉलमध्ये वगैरे गेलात आणि त्यांना म्हटलात की दादा मला चक्रफूल द्या ना, ते तुम्हाला लगेच काढून देतील, कारण त्याला सेम फुलासारखा आकार असतो. बघा, खडा मसाल्यांचे असे काही पदार्थ आहेत जे पदार्थ शास्त्रात लक्ष्मी प्राप्तीसाठी, वशीकरणासाठी आणि वास्तुदोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. त्यापैकीच बघा लवंग असेल, हिरवी वेलची असेल, दालचिनी असेल, तर ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या माता लक्ष्मीला विशेष प्रिय आहेत. या वस्तूंमुळे तुम्ही श्रीमंत होऊ शकता. तमालपत्र हे अट्रॅक्शन पॉवरसाठी असेल किंवा तुमच्या मनात एखादी कठीण इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी असेल, तमालपत्र ही अत्यंत प्रभावी मानली जाते. तसंच चक्री फूल हे मोहिनी निर्माण करण्यासाठी, वशीकरणासाठी सर्वात महत्त्वाची मानली जाते. म्हणून तुम्हाला ज्या दिवशी उपाय कराल त्या दिवशी तुम्हाला बाजारातून मोजून 5 चक्री फूल विकत घरी आणायचे आहेत. 5 चक्री फूल जे आहेत ते तुम्हाला सगळ्यात पहिले एका लाल रंगाच्या कापडात बांधायचे आहेत. छोटं लाल रंगाचं कापड घ्या, त्या लाल रंगाच्या कापडामध्ये 5ही चक्री फूल ठेवा. कापडाला छान एक गाठ मारा. तयार केलेली जी पोटली आहे ही सगळ्यात पहिले त्या व्यक्तीच्या कपड्यांना, त्या व्यक्तीच्या शरीराला किंवा त्या व्यक्तीची एखादी वस्तू तुमच्याकडे असेल, समजा पतीसाठी तुम्ही हा उपाय करताय, शक्य असेल तर पतीला स्पर्श करा ही 5 चक्रफुलांची पोटली. समजा पतीला स्पर्श करणं शक्य नसेल, तुमच्या पतीचे काही कपडे असतील, पतीचा एखादा फोटो असेल, कुठलीही त्याची वस्तू असेल, तुम्ही त्या वस्तूला ही पोटली स्पर्श केली तरीही चालेल. मुलांसाठी करताय, मुलांनी तुमचं ऐकावं म्हणून करताय, मुलं रात्री झोपली किंवा काही करत असली तर हलक्याच ही पोटली त्यांच्या शरीराला स्पर्श करा. सासूसाठी करताय, सासऱ्यांसाठी करताय, त्यांचे काही कपडे असतील तुम्ही त्याला स्पर्श करू शकता. ज्या व्यक्तीसाठी ही रेमेडी करत आहात त्या व्यक्तीला किंवा त्या व्यक्तीच्या कुठल्याही वस्तूला 5 चक्रफुलांची पोटली तुम्हाला स्पर्श करायची आहे. ही 5ही चक्रफुलांची पोटली स्पर्श केल्यानंतर तुम्हाला ती खोलायची आहे. त्यामध्ये असणारे जे 5 चक्रफूल आहेत त्यातील पहिलं चक्रफूल घ्यायचं. जी व्यक्ती बघा, जी व्यक्ती तुम्हाला मान देत नाही किंवा जी व्यक्ती तुमचं ऐकत नाहीये त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. नाव घेत असताना मी तुम्हाला जो मंत्र सांगतेय तो मंत्र फक्त म्हणायचा आहे. ओम ह्रीम श्रीम क्लीम, ओम ह्रीम श्रीम क्लीम सागर वश वश स्वाहा. ओम ह्रीम श्रीम क्लीम तृप्ती वश वश स्वाहा. ओम ह्रीम श्रीम क्लीम राहुल वश वश स्वाहा. ओम ह्रीम श्रीम क्लीम अंकिता वश वश स्वाहा. जी नावं मी घेतलेली आहेत त्या नावांमध्ये तुम्हाला ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. हा मंत्र फक्त एक वेळा म्हणायचा. एक चक्रफूल आपल्या समोर ठेवायचं, दुसरं चक्रफूल घ्यायचं, पुन्हा त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, सांगितलेला मंत्र म्हणायचा आणि हे चक्रफूल सुद्धा समोर ठेवायचं.
असे आपण घेतलेल्या पाचच्या पाचही चक्रफुला एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला समोर ठेवायचे आहेत. पाचही चक्रफुलं छान तिथे ठेवून दिले की त्याच्यानंतर तुम्हाला त्याची पावडर करायची आहे. मिक्सरच्या भांड्यात टाका किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये ते कुठलं तरीही चालेल, त्याची बारीक पावडर करायची आहे. तयार केलेली पावडर एखाद्या बरणीमध्ये, डब्बीमध्ये, कागदामध्ये किंवा कापडामध्ये भरायची आहे. आता जोपर्यंत बघा ही पावडर तुम्ही डबीमध्ये भरल्यानंतर जोपर्यंत तुम्ही तुमच्या घरामध्ये म्हणजे त्या व्यक्तीशी बोलत नाही आहे, तुम्ही पतीसाठी हा उपाय केला आहे, समजा तुम्ही आता पतीशी बोलताय, तुम्ही पतीशी थोडं तरी बोलायला लागलाय, आता हा उपाय केल्यानंतर तुमचे पती तुम्हाला तुमच्यावरती चिडत असेल, एक कुठेतरी तुमच्या दोघांमध्ये असं वातावरण तयार होईल की मी आता हा उपाय करत नाही, कारण त्यांच्यामध्ये असणारी निगेटिव्हिटी किंवा तुमच्या अवतीभोवती तुमच्या नात्यात असणारी निगेटिव्हिटी तुम्हाला हा उपाय करू देणार नाही. मग तुमच्यात वाद होतील, तुमच्यात बऱ्याच गोष्टी होऊ शकतात, पण तुम्हाला शांत राहायचं आहे, तुम्हाला ही रेमेडी कंप्लीट करायची आहे, तुम्हाला तुमच्या मनात विश्वास ठेवायचा आहे. मग ते वाद घालत असेल, काही बोलत असेल, ऐकून घ्या, ठीक आहे. त्यांच्याशी थोडंफार जेवढं बोलणं होईल तेवढं बोलणं करा. त्यानंतर तुम्ही जे काही घरामध्ये स्वयंपाक कराल, जेवण कराल, खीर बनवाल, कुठलाही एखादा पदार्थ बनवाल, कुठलाही, त्या पदार्थामध्ये चिमूटभर ही चक्रफुलाची पावडर जी आहे ती मिक्स करा आणि त्या व्यक्तीला ते ग्रहण करायला द्या. काळजी घ्या की ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करताय त्या व्यक्तीनेच ते ग्रहण करावं. समजा सासूसाठी करताय तर सासूचं जे ताट असेल तर तिच्याच जेवणामध्ये ते मिक्स करा. समजा तुम्ही पतीसाठी करताय, पतीची जेवणाची प्लेट असेल ज्यात एखादी छान भाजी असेल तर त्यामध्ये मिक्स करा. ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करताय त्या व्यक्तीने हे ग्रहण केलं किंवा त्या व्यक्तीच्या पोटामध्ये हे गेलं तर त्या क्षणापासून तुम्हाला अनुभवायला सुरुवात होईल. आपण ज्याला म्हणतो की मोहिनी, ही मोहिनी त्या व्यक्तीसाठी निर्माण होईल. जो कुठला व्यक्ती तुमच्यापासून दूर होता, लांब होता, तुमच्याशी बोलत नव्हता किंवा अजून काही असेल, तो व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. आता किती दिवस करायचं? 5 चक्रफुलांची जी पावडर आहे ती जोपर्यंत संपत नाही, तुम्हाला महिना पण पुरेल, 2 तुमच्यावरती आहे ते, जेवढ्या दिवस तुम्हाला पुरेल तेवढ्या दिवस तुम्हाला ती यूज करायची आहे. तेवढ्या दिवसांमध्ये अधिकाधिक तुमच्याकडे वशीकरण व्हायला सुरुवात होईल आणि समोर असणारी प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. एका वेळी एकाच व्यक्तीसाठी करा, सासूसाठी पण करते, सगळ्यांसाठी करते, नाही चालणार. पहिल्यांदा पतीसाठीच करा, मुलांसाठीच करा, नंतर मग घरातल्या ज्या काही व्यक्तींसाठी करायचं आहे त्याच स्पेसिफिक व्यक्तींसाठी करत चला. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे बघा, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.